दरवर्षी आम्ही ॲक्च्युली ही स्पर्धा आयोजित करत असतो. शिवसेना खामकरवाडी शाखा आणि गणेश मित्र मंडळ आयोजित ही अ, भव्य नृत्यकला स्पर्धा दोन हजार पंचवीसचं आयोजन यंदा आम्ही इथे या राघोजी भांगरे चौक, खामकरवाडी चौकामध्ये केलेलं आहे. आणि या स्पर्धेसाठी तब्बल पंचेचाळीस स्पर्धकांनी, त्याच्यामध्ये सोलो आणि ग्रुप डान्स अशा पंचेचाळीस स्पर्धकांनी भाग घेतलेला होता. अ, या स्पर्धेसाठी अ, कुलाबा, कल्याण, उल्हासनगर, अ, त्यानंतर बदलापूर आणि अंबरनाथचे स्थानिक आणि अंबरनाथ पूर्व पश्चिममधल्या अनेक कलाकारांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला होता. याचं पंधरा हजार रुपये, दहा हजार आणि सात हजार रुपये असं अ, ग्रुप स्पर्धेसाठी पारितोषिक होती आणि अ, पाच हजार, तीन हजार आणि दोन हजार असं सोलो स्पर्धेसाठी पारितोषिक आम्ही इथं ठेवलेली होती. या स्पर्धेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद या आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी आणि स्पर्धकांनी दिलेला आहे. खूप सुंदर असे विविध डान्स आम्हाला या स्पर्धेमध्ये इथे बघायला भेटले आणि या स्पर्धेचं अ, सूत्रसंचालन, त्याचप्रमाणे या सर्व स्पर्धेचं जजिंग सौरभ सर, आमचे डिमॉलिशन क्रू, ज्यांनी या अ, अंबरनाथचं नाव भारतामध्ये रोशन केलं, असे डिमॉलिशन क्रू इंडियाचे सौरभ सर यांनी याचं जजिंग केलं आणि चांगलं पारितोषिक वितरण आत्ता इथे झालेलं आहे. असं आयोजन या खामकरवाडी शाखेच्या वतीनं अ, आमचे शहर प्रमुख अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, दीपक पवार आणि सागर शिंदे यांच्या आयोजनामध्ये आणि संपूर्ण खामकरवाडी शाखेची टीम यांच्या वतीनं, शिवसेना महिला आघाडी, शिवसेना शहर शाखेचे सर्व पदाधिकारी, माजी माजी पदाधिकारी यांच्या वतीने, यांच्या उपस्थितीमध्ये इथे आम्ही हा.